पहिली गोष्ट म्हणजे ग- आतली बातमी फुटली हा ह्या सिनेमाचा टीजर लॉन्च झालाय, खूप मस्त वाटतंय. अं, आज टीजरच्या दिवशी एवढं सांगेन की एक इंटरेस्टिंग फिल्म आहे. अं, तुम्ही टीजरमध्ये बघितलं असेल तर थोडंसं सस्पेन्स आहे, पण एक ड्रामा, ह्युमर, सस्पेन्स अशी फिल्म आहे.
खाली जातो नाही.
अं, आमचे जैनेश सर आणि विशाल सर यांनी लिहिली आहे फिल्म, डिरेक्ट केली आहे, अमन सरांनी लिहिली आहे. पण हा ट्रेलर बघून खूप बरं वाटतंय. आणि आजच्या दिवशी एवढं सांगेन की दिग्गज कलाकारांची अं, फौज आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, मायबाप सगळ्या मराठी प्रेक्षकांना मनोरंजन होईल अशी गोष्ट आहे आणि काही सरप्राईज एलिमेंट पण आहेत. पण आज ट्रेलर लॉन्च झाला याचा आनंद आहे. अं, प्रीतम कागणे, अं, रोहिणी हट्टंगडी मॅम आणि सर मोहन आगाशे सर या सिनेमात आहे.
टीजर.
या टीजरबद्दल काय बोलू, खूप मस्त वाटते ते. तो जो सचिन आहे तो गोड आहे आणि जो दिसतोय तो एवढंच आहे की उभं राहून टाळा. मी मी पण असं म्हणू शकतो वा वा, खूप काही गोष्टी सांगितल्या असत्या, पण काय आहे टीजर आहे ना, तो तेवढं सांगतो. पण रिपीटमध्ये ट्रेलरला सांगेन. पण एवढ्या मोठ्या लोकांबरोबर काम करायची संधी मिळते याचा कलाकार म्हणून आनंद आणि अभिमान आहे.
पण मोहन सरांचा मिश्किलपणा आणि तुझी एनर्जी याची सांगड कशी जमली?
मग खूप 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 दिग्गज लोक, दिग्गज आहेत ते. म्हणजे मी सिनेमा क- ह्या सिनेमाचा भाग होण्याचं मुख्य कारण म्हणजे प्रीतम कागणे, ज्यांनी ह्या ना माझं नाव सजेस्ट केलं या फिल्मसाठी, आणि रोहिणी मॅम आणि अं, मोहन आगाशे सरांबरोबर काम करायची संधी आणि ती पुरेपूर मी टीजरमध्ये पाहत असेल तर मी बऱ्यापैकी अं, बऱ्यापैकी त्यांच्यासमोर प्रेशरने घेऊन छान काम करण्याचा प्रयत्न केला. आणि अं, खूप छान छान कॅरेक्टर माझ्या आयुष्यात आहेत, त्यातलं हे फक्त विनोदी कॅरेक्टर नाही, एवढंच आता टीजरच्या निमित्ताने सांगेन. आणि संपूर्ण टीमला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हालाही, तुम्ही सगळे मस्तच आहात, तुम्ही प्रेम करता, त्यामुळे thank you.
पण एक आतली बातली अ, आतली बातमी फुटली असं जे नाव आहे, जर एखादी बातमी कोणती अशी असेल जी सेटवरची फोडायची असेल तर ती कोणती असेल?
सहा जूनला आमचा सिनेमा येतो ही बातमी आज फोडतो मी. आणि हे नाव आमच्या अम, विशाल सरांनी ठेवलंय, त्यांना ते नाव प्रचंड आवडलंय आणि ते त्या सिनेमाशी साधर्म्य आहे त्या नावाचं. Thank you. Pritam.